तक्रारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेला आहात पण ते त्यांचा काय सांगाल बघा या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे जे तानाशा नरेंद्र मोदींचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी हे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक फॉर्म भरायला अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे सोन्याची चमचा घेऊन त्या जन्माला आणि कामगाराचा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात याकडे कसं पाहत आहे आता तो उस्तोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याची संपत्ती किती आहे तपासा त्याची संपत्ती किती आहे तपासा आता तो उस्तोड कामगार नाही राहिला त्यामुळे अपमानित करण्याचं काम, काम भाजपने करू नये एकंदरीत राज्यात महाविकास आघाडीची चार तारखेला अवस्था काय असेल किंवा काय निकाल लागण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे आम्ही बसून ते बसून निर्णय करू सोलापुरात देवेंद्र फडणवीस आले होते त्यांनी इंधनावरून त्यांचा इंधन जो आहे तो नरेंद्र मोदी मोदीने म्हणले परंतु आपल्या महाविकास आघाडीचं इंधन काय ठरेल असं त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंधन आहे ते फेल झालेलं आहे बिघडलेलं आहे तर जनतेने त्याला संपवण्याचंही काम निर्णय घेतलेला आहे